आठवड्याचा बाजार केला आहे मी, तो दाखवते मी तुम्हाला. आणि मी मंगळवारी बाजाराला जाते. इकडं बाजार असतो मंगळवारी. तर शेतकरी बसलेले असतात, खूप स्वस्त असतो भाजीपाला. इथं मी खारी आणली माझ्यासाठी चहासोबत खायला, पिल्लूला खाऊ. त्याच्यानंतर ही काकडी होती, 20ला अर्धा किलो होती. आणि कैरी पण होती. तर मी कैरी 10 रुपयाच्या 2 कैऱ्या आल्यात. त्यानंतर 20 रुपयाची काकडी, शेवगा पण 10 रुपयाचा, हे वांगे पण 20 रुपयाचे अर्धा. ह्या वांग्याचे मोठे मोठे काप करून जर बेसन पीठ वगैरे लावून तळले ना, खूप छान लागतात. आणि ह्या हिरव्या मिरच्या आहेत. हिरव्या मिरच्या महाग आहेत जरा, 30 रुपये पाव आहेत. आणि त्याच्यानंतर ह्या एका शेतकरी बाईकडं ह्या लाल मिरच्या होत्या. तर ह्या लसणाची मिरची वगैरे वाटायला कामा येतात, तर ह्या पण मी आणल्यात 10 रुपयाच्या. त्याच्यानंतर ही कोथिंबीर आहे, मला मस्त भेटली 20 रुपयाला गड्डी, कारण आता कोथिंबीर खूप महाग झाली. ही गवार आणली मी 20 रुपयाची अर्धा किलो. हे कारले आणलेत 20चे अर्धा किलो. हे लोणचं आणले मी, 50 रुपये पाव होतं लोणचं. आणलं बघू म्हटलं टेस्ट. हे बिहारी स्टाईलचं लोणचं आहे, आंब्याचंच असतं पण खूप छान लागतं. आता मी दाखवते तुम्हाला सर्व किती किती क्वांटिटीमध्ये. हे लोणचं याला डबल पिशवी टाकली मी, त्याच्यामुळे एवढं दिसत नाही. गवार, कोथिंबीर, लिंबू 10चे 4 आणि ह्या मिरच्याची चटणी एक नंबर लागते बनवल्यावरती. आणि लिंबू 10चे 4 भेटलेत, एक पिल्लूने कुठंतरी टाकलं. हिरव्या मिरच्या 30 रुपये पाव होत्या. काकडी बघा किती आली 20 रुपयाची. आणि कैरी पण 10च्या 2 कैऱ्या भेटल्या मला. शेवगा 10 रुपयाचा. हे वांगे 20 रुपयाचे. खारी I think 40ची आहे. मेथी 20 रुपयाला, खूप मोठी गड्डी होती मेथीची 20 रुपयाला. आणि टोमॅटो 20 रुपये.